कोरची तालुक्यातील मसेली जंगल परिसरात जळालेल्या कार प्रकरणाचा छडा लावण्यास गडचिरोली स्थानिक गुन्हे शाखेस यश प्राप्त झाले असून हा दरोड्याचा प्रकार असल्याचे निष्पन्न झाल्याने तीन सराईत आरोपींना अटक करण्यात आली आहे. इस्राईल हकीम शेख, लोकेश नगारे आणि प्रशांत सांगोळे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी नवेगाव बांध येथील व्यापारी देवेश पटेल यांनी केशोरी येथील सोपान पेशने यांची इर्टिगा चारचाकी वाहन ही किरायाने घेऊन वाहन चालकासह छत्तीसगड येथील वासडी येथे जाऊन सुगंधित तंबाखू गडचिरोली मार्गे गोंदिया येथे नेत असताना कोरची पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मसेली जंगल परिसरात अज्ञात इसमांनी त्यांचे वाहन अडवले. त्यांना अग्निशस्त्रांचा आणि इतर शस्त्रांचा धाक दाखवून त्यांच्या डोळ्यांवर पट्टीवर बांधून त्यांना स्वतःच्या वाहनात दुसऱ्या स्थळी हलवले. त्यानंतर तंबाखू असणारे इर्टिगा वाहन दुसरीकडे नेऊन त्यातील सुगंधित तंबाखू जबरीने चोरून नेऊन सदरचे वाहन कोरचीजवळ नेऊन पेटवून दिले. या घटनेचा तपास पोलीस अधीक्षक नीलोत्पल यांनी स्थानिक गुन्हे शाखेस करण्याचे आदेश दिलेत. गुन्हे शाखेने तीन पथके तयार करून चौकशी केली असता राजोली येथील तंबाखू तस्कर शोएब वकील सय्यद याचे नाव पुढे आले. पोलीस पथकाने राजोली येथे सापळा रचून इस्राईल हकीम शेख, लोकेश हंसराज नगारे आणि प्रशांत मोहन सांगोळे यांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली. त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. या प्रकरणात आणखी आरोपी असल्याने गडचिरोली स्थानिक गुन्हे शाखा पुढील तपास करीत आहे.